प्रश्न क्रमांक 1, कोणत्या स्टाईलमध्ये जास्त मजा येतो? या प्रश्नाचे उत्तर आहे दोन्ही पाय खांद्यावर घेऊन. प्रश्न क्रमांक 2, एका आठवड्यात किती वेळा केले पाहिजे? या प्रश्नाचे उत्तर आहे 2 ते 3 वेळेस. प्रश्न क्रमांक 3, दोन्ही पायाच्या आत काय असतो? या प्रश्नाचे उत्तर आहे गुडघा असतो. प्रश्न क्रमांक 5, कोणत्या प्रकारे केल्यास खूप मजा येतो तिला? या प्रश्नाचे उत्तर आहे तिला अवजारवर बसून स्वतः झटके मारायला लावल्यास तेव्हा तिला खूप आनंद मिळतो.